आम्हाला सर पाणी नाही आणि रस्ता नाही, गटार नाही, काहीच नाही आमच्याकडे सोय आहे. आम्हाला ही कामं करून देतील तर आम्ही मत देऊ, नाही तर नाही देणार.
ते आता आम्हाला इलेक्शनमध्ये वोटिंग करायचंच नाही.
वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील वसई पूर्वेच्या पेल्हार परिसरातल्या सतरा आदिवासी पाड्यांमधील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिका क्षेत्रात असूनही आदिवासी पाड्यांना रस्ते, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत. या भागात प्रचंड अनधिकृत बांधकामामुळे आदिवासी पाड्यांच्या अस्तित्वासह त्यांची संस्कृती धोक्यात आली आहे. देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मात्र पालघर जिल्ह्यातल्या वसई पूर्वेच्या पेल्हार परिसरातल्या सतरा आदिवासी पाड्यांमध्ये नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाही. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे, तर कधी कधी येणारं टँकरचे पाणी देखील दूषित असते. दोनशे मीटर अंतरावर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग असूनही या गावात येण्यासाठी रस्ता नाही, स्वच्छतागृह नाही, स्मशानभूमी नाही, अंगणवाडी नाही, अशा विविध समस्यांमुळे या नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. साधारण दहा हजार पेक्षा जास्त मतदार या परिसरात आहेत. याबाबत येथील नागरिकांनी निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासनासह सर्व यंत्रणांना पत्र दिले आहे. लोकप्रतिनिधी आणि सरकारी यंत्रणा या आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचत नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आम्हाला सर पाणी नाही आणि रस्ता नाही, गटार नाही, काहीच नाही आमच्याकडे सोय आहे. आणि मत घ्यायला येते ना आमची मागायला, आणि काहीच का मग समशन नाही आमच्याकडे, नाही बाथरूम आम्हाला डबा घेऊन तिकडे जायला लागतं जंगलमध्ये.
माणूस मेला तर पेटवाय नाही.
हा,
लोकप्रतिनिधी इकडे येतात की नाही? मागचे कोण आमदार, खासदार?
कोणच येत नाही आमच्याकडं, कोणच येत नाही, कोणच येत नाही.
कोणीच नाही आलं अजूनपर्यंत, कोणी आलंच नाही तर.
मत मागायला येतील, मत घेतील, नंतर काहीच आमची कामं करत
मग आता
हा, तुमची कामा करतो कामा करतो,
नाही.
मग आता काय तुमची भूमिका आहे?
कोणीच करत नाही.
आता काय आम्हाला ही कामं करून देतील तर आम्ही मत देऊ, नाही तर नाही देणार.
सगळ्यांचा पक्का निर्णय आहे.
हो, पक्का निर्णय आहे, शंभर टक्के निर्णय आहे.
मी काय सांगतो, आमचे गटाराची पहिली सॉल्व केल्या पाहिजेत, पाण्याची सॉल्व केल्या पाहिजे, त्याच्यानंतर आमची अं, पोरांची रस्त्याची आणि त्याच्यानंतर दुसरी रोड एकदम पूर्ण झाल्या पाहिजे आणि पाण्याची लाईन जी आहे ना क्लिअर टाकल्या पाहिजे आमची. त्याच्यामध्ये ते सांगतात दोन दिवसांनी येतो, तीन दिवसांनी येतो, ते असं येत नाही. खाली महानगरपालिकेचे माणसं येतात, थोडं थोडं वरचं वरचं गटर साफ करतात आणि ते निघून जातात. त्याच्यानंतर परत जसं आहे तसंच आहे. कचऱ्याची डबे पण ते उचलून साईडला ठेवतात, सांगतात झाला साफ. साफ झाल्यानंतर परत पो- पोरं जातात लहान लहान, ते कुठं पण टाकून देतात, त्यांना व्यवस्था नाही राहत. ते आता आम्हाला इलेक्शनमध्ये वोटिंग करायचंच नाही.
चे गावामध्ये काही कामं होत नाही, काहीच नाही, तर आम्ही वोट द्यायचंच कसं ते आम्हाला काही कळत नाही ना. आमच्याकडे कोण खासदार येत नाही, काय नाही, आम्हाला वळून पण बघत नाही. नाही खाली वोट मागायला येतात बस, आणि कोण लक्ष दुर्लक्ष करून देतात सर्वकडे.
आणि आमच्याकडे काय रस्ते बिस्ते खड्डे सगळे पडलेले आहेत आणि आमचा डोंगर पण खसोलतो, त्याच्याशी जीवाच्या जाम मोठा य हानिकारक आहे, सर्वांना जीवाची धोकादायक आहे. आणि आमचं गटर तर भरूनच जाते आणि ते आम्हाला डोक्याभर पाण्यामध्ये जावं लागते पाण्यामध्ये. आणि आमच्याकडे नळाचे ते टँकर येतात, पण टँकर येतात ते एक दोन येतात, पण ते फोन केल्यावर येतात, असं कोण येत नाही ना. ते पाणी भेटते पण ते पण खराब भेटते आणि काळा काळा राहते आणि त्याच्यामध्ये कोण पिऊ शकत नाही असं पाणी भेटते आम्हाला.
मग आता काय निर्णय घेतलाय?
आता आम्ही वोट देणार नाही, काहीच नाही देणार, हे आमची भूमिका आहे.
पेल्हार परिसरातील गडघापाडा, डोंगरपाडा, वंगणपाडा, वर्तक वसाहत, जाबरपाडा, धांगडेपाडा, सागपाडा, डोंगरीपाडा, भिड्याचा पाडा, रानशेतपाडा, मानीचा पाडा, शिवेचा पाडा, वाण्याचा पाडा, वाकणपाडा, डोंगरीपाडा, वनोठा पाडा अशा एकूण सतरा आदिवासी पाड्यांमधील नागरिकांचा समावेश आहे. येथील भिड्याचा पाडा येथील आदिवासींचं दैवत असलेला चडोबाचे देवस्थान अनधिकृत बांधकामांच्या विळख्यात अडकल्याने आदिवासी नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे.
हा आमच्या चेडोबा देवाचं देवस्थान आहे. ह्या देवस्थानाच्या ठिकाणी आम्ही प्रत्येक दिवाळीला, प्रत्येक होलीला, त्याचबरोबर आमच्या गावामध्ये कोणतंही चांगलं कार्य असेल, जसं की लग्न असेल, साखरपुडा असेल, तर प्रत्येक कार्याच्या वेळेस आम्ही इथे येऊन चेडोबाला आम्ही नारळ फोडतो, अगरबत्ती वाहतो, फुल वाहतो आणि हे आमचं धार्मिक स्थान आहे. आणि इथे तुम्ही बघत असाल तर बाजूलाच मोठ्या प्रमाणावरती गाले बनवले होते. आम्ही त्याची तक्रार केली आणि आमच्या तक्रारीमुळे ते गाले तोडले, परंतु त्याचा जो स्क्रॅप आहे तो स्क्रॅप आता पण इथे पडलेला आहे आणि जे गाले तोडले होते ते त्या बिल्डरांनी पुन्हा बनवायला चालू केलेले आहेत. महापालिका महापालिकेला वारंवार तक्रार करून सुद्धा महापालिका या अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करत नाही, म्हणून आम्ही गाव म्हणून मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
देशाच्या स्वातंत्र्याची पंचाहत्तरी उलटूनही प्रशासनाच्या अनास्थेमुळे आणि निष्क्रिय लोकप्रतिनिधींच्या असंवेदनशीलतेमुळे येथील नागरिक हतबल झाले आहेत. त्यामुळे संतप्त नागरिकांनी मतदान न करण्याचा पवित्रा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर आता प्रशासनाकडून कोणती भूमिका घेतली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Loksparsh news, Vasai.